नमस्कार, मी एक वेलनेस कोच बोलतो आहे आणि आज मी तुम्हाला माझ्या मनातील व्यथा सांगणार आहे. यस, स्वतःला आरोग्य देऊन, स्वतःला आरोग्य घेऊन सुरू केला मी हा प्रवास. का कोणी खे ठेवत नाही माझ्यावर विश्वास? स्वतःला आरोग्य घेऊन सुरू केला मी हा प्रवास, का कोणी ठेवत नाही माझ्यावर विश्वास? जेव्हा दुखण्यावर होत नाही तुमचा इलाज, जेव्हा दुखण्यावर होत नाही तुमचा इलाज, तेव्हा आमच्याचकडे यायला होतो तुमचा नाईलाज. डॉक्टरकडे गेल्यावर लाखोने पैसे देतात, डॉक्टरकडे गेल्यावर लाखोने पैसे देतात, मग आमच्याचकडे आल्यावर म्हणतात खूप पैसे खातात. मेडिकलमधील औषध आहे त्या किमतीत विकत घेतात, मेडिकलमधील औषध आहे त्या किमतीत विकत घेतात आणि न्यूट्रिशन घ्यायला बोलतात किती डिस्काउंट देतात, आणि न्यूट्रिशन घ्यायला बोलतात किती डिस्काउंट देतात. दवाखान्याच्या गोळ्यांनी झालेल्या साईड इफेक्ट जागेवर दाबतात, दवाखान्याच्या गोळ्यांनी झालेल्या साईड इफेक्ट जागेवर दाबतात आणि न्यूट्रिशनमुळे थोडंफार काही झालं तर सोशल मीडियावर दाखवतात. तर न्यूट्रिशनमुळे थोडंफार काही झालं तर सोशल मीडियावर दाखवतात. डॉक्टरकडे गेल्यावर बोलतो का आपण हा आजार परत होणार नाही? डॉक्टरकडे गेल्यावर बोलतो का आपण हा आजार परत होणार नाही? मग आमच्याकडे आल्यावरच का बोलतात वजन पुन्हा वाढते हो, यांचे काही खरं नाही, वजन पुन्हा वाढते हो, यांचे काही खरं नाही. डॉक्टरकडे गेल्यावर बोलतो का आपण हा आजार परत होणार नाही? डॉक्टरकडे गेल्यावर बोलतो का आपण हा आजार परत होणार नाही? मग आमच्याकडे आल्यावरच का बोलतात वजन पुन्हा वाढते हो, यांचे काही खरं नाही, वजन पुन्हा वाढते हो, यांचे काही खरं नाही. मला मान्य आहे डॉक्टरकडे डिग्री आहे शिक्षणाची, मला मान्य आहे डॉक्टरकडे डिग्री आहे शिक्षणाची, पण एका कोचकडे शिदोरी आहे त्याच्या काही वर्षाच्या अनुभवाची. त्याला लवकर उठावे लागते तुम्हाला उठवण्यासाठी, त्याला लवकर उठावे लागते तुम्हाला उठवण्यासाठी, त्याच्याही मनात तळमळ होते हो थोड्याशा साखर झोपेसाठी. तुम्हाला उठवले नाही तर, तुमची सवय मोडेल. तुम्हाला उठवले नाही तर तुमची सवय मोडेल. रिझल्ट आला नाही तर माझ्याच नावाने ओरडेल. रिझल्ट आला नाही तर माझ्याच नावाने ओरडेल. तुम्हाला रिझल्ट यावा म्हणून तो पुढे सरतो. तुम्हाला रिझल्ट यावा म्हणून तो पुढे सरतो. डॉक्टरांची अपॉइंटमेंट असल्यावर कोणता डॉक्टर तुम्हाला कॉल करतो? लोकांचं ऐकून तुम्ही आम्हाला नाव ठेवतात. लोकांचं ऐकून तुम्ही आम्हाला नाव ठेवतात, पण रिझल्ट आल्यावर तुम्हीच आम्हाला देव मानतात. पण रिझल्ट आल्यावर तुम्हीच आम्हाला देव मानतात. लोकांचं ऐकून तुम्ही आम्हाला नाव ठेवतात. लोकांचं ऐकून तुम्ही आम्हाला नाव ठेवतात, पण जेव्हा स्वतः अनुभव घेतात तेव्हा आम्हालाच देव मानतात. पण जेव्हा स्वतः अनुभव घेतात तेव्हा आम्हालाच देव मानतात. जगाने कितीही नाव ठेवले तरी तो ते सहन करतो. जगाने कितीही नाव ठेवले तरी तो ते सहन करतो. फक्त पैसेच नाही तर लोकांचे आशीर्वादसुद्धा ओटीत भरतो. फक्त पैसेच नाही तर लोकांचे आशीर्वादसुद्धा ओटीत भरतो. मला विश्वास आहे की मी भरपूर लोकांना आरोग्य देईल. मला विश्वास आहे की मी भरपूर लोकांना आरोग्य देईल. त्यामुळेच कदाचित माझ्या हातून थोडीशी देशसेवा घडून जाईल. त्यामुळेच कदाचित माझ्या हातून थोडीशी देशसेवा घडून जाईल. मला माझं मत या विचारातून मांडायचे होते. मला माझं मत या विचारातून मांडायचं होतं. पण खरं सांगू, तुमचं मन मला दुखवायचं नव्हतं. पण खरं सांगू, तुमचं मन मला दुखवायचं नव्हतं. परंतु एक भाऊ म्हणून मला समजून घ्या, माझे विचार समजून घ्या आणि धन्यवाद.